हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर मला बरेच जण म्हणत आहेत की तुमचे सारखं safsafaiचेच व्हिडिओ आहेत, safsafaiचेच व्हिडिओ आहेत म्हणून. पण आता नवरत्न चालू होणार आहे, त्यामुळे safsafai तर केल्याशिवाय भागच नाही. सगळी safsafai तर करावीच लागते घरातली, तर ते ठेवून पण नाही जमणार. आणि safsafai करत असताना व्हिडिओ मी टाकणार तरी कोणता व्हिडिओ टाकणार आहे? आणि मला बरेच कमेंट येत आहेत की ब्लाऊजचे व्हिडिओ टाका, ब्लाऊजचे व्हिडिओ टाका म्हणून, पण ते व्हिडिओ मी यावर नाही टाकू शकत, त्यामुळे मी टाकत नाही, त्याबद्दल सॉरी. दुसरं चॅनल मी ओपन केलेलं आहे आता सध्या, पण त्यावर व्हिडिओ बनवून पण ठेवलेत, पण अजून काही टाकलेले नाही आहेत. जेव्हा टाकेल तेव्हा नक्कीच सांगेल मी तुम्हाला. आणि आता कमेंट काही करू नका प्लीज. जेव्हा म्हणजे मी टाकल्याच्या नंतर तर तुम्हाला सांगणारच आहे आणि त्यांची लिंक पण देणार आहे, त्यामुळे थोडंसं वेट करा. तर असो, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मी म्हणजे काम सगळं गेलं महागच, मी दुसरंच बोलत बसले. तर मला सगळ्या बायका म्हणतात की पोरी हाताखाली असल्यामुळं खूप फायदा आहे, खूप म्हणजे आणि त्याला टेन्शनच नाही दसऱ्याचं, असं तसं बायका बऱ्याच बोलतात. तर हो, ते पण खरंच आहे. पोरी हाताखाली असल्यामुळं ना माझं एवढं काम सोपं होतं आहे ना, निम्म्याला निम्मं काम त्याच करतात. म्हणून तरी मी एखादं तरी ब्लाऊज काढत असते सगळं घरातलं काम करून, कारण ते मुली तर हाताखाली करू लागतच लागतात. मग आपलं पण काहीतरी एखादं ब्लाऊज काढलं तर तेवढाच काहीतरी भागतं आपला खर्चा पाणी, त्यासाठी मी एखादं तरी ब्लाऊज शिवत असते. तर एवढे शिवानीनं भांडे घासलीत आणि थोडेफार डबे समून पण घासून गेली होती शाळेत जाताना. का तर तिला जेव्हा आपण म्हणजे घरातलं असं safsafaiचे सगळे भांडे कुंडे बाहेर काढतो ना, तर तेव्हा तिला घासायला खूप म्हणजे खूप आवडतात. तर घरी बस म्हणलं तर ते घरी पण नाही बसत, एक दिवस पण घरी बसत नाही. तिच्या म्हणजे सरांना किंवा मॅडमला फोन करून सांगावं लागतं समोरचं दुखायला असं तसं म्हणून, तरीसुद्धा ती घरी बसत नाही. जेव्हा खरंच दुखेल शाळेतून रडत रडत म्हणजे शाळेत रडत बसेल तेव्हाच मग घरी येते, ती तोपर्यंत येत नाही. त्यामुळे त्या दिवशी तिनं दोन चारच डबे घासले आणि गेली शाळेमध्ये. तर असं म्हणलं आता समू तर काही घरी बसत नाही, मग आम्हाला तर काही तिच्या जीवावर सोडून नाही जमत. त्यामुळे थोडे शिवानीनं घासले आणि थोडे भांडे मी घासून घेतले सगळे. आणि आता एवढ्या भरण्या सगळ्या राहिल्यात आणि समून शिवानीनं भांडे बऱ्यापैकी भांडे घासले होते. मग तिला चपाती भाजी खायची नव्हती, दुसरं काहीतरी नवीन करा असं तिची म्हणजे तिला वाटत होतं की एवढं काम केलं काहीतरी नवीन. मला आता हिला काय द्यावं नवीन, आता एकतर सगळे भांडे सगळे बाहेर रिकामे करून घासून ठेवलेले, तर मग आता देणार काय हिला. त्यामुळे म्हणलं की चला चपातीचं पीठ आपलं लिंबलेलं होतं, मला त्याच्यापासून काहीतरी करू आता नवीन. समूला ना अशा चपात्या खूप आवडतात, कारण ते असं पण घरात काही खायला जर नसलं ना, म्हणजे भाजी वगैरे तिच्या आवडीची नसेल ना, तर समू असंच करते, फक्त तिखट मीठ लावते, ओवा टाकते आणि भाजते. नाही तर आपली जी चपाती असते त्या चपातीलाच तेल लावते, ओवा टाकते, थोडंसं चटणी आणि मीठ लावते आणि भाजून काढते. समज आमच्याला वेगळंच खाणं असतं. तर असं आता इथं मी तेल टाकले, त्यात चटणी मीठ टाकले, कोथिंबीर टाकले, ओवा टाकले आणि आता आपले धने पावडर टाकायला चालू आहे. आणि गोडा मसाला असला ते पण टाकलं चालते, पण माझ्याकडे नव्हता, त्यासाठी मी घरकुल मसाला आणि आपले धने पावडर टाकले आणि थोडीशी पिठी साखर होती म्हणून टाकली थोडीशी पिठी साखर, म्हणजेच थोडंसं तिखट आणि गोड छान लागेल त्यासाठी पिठी साखर टाकून घेतले. आणि ते आता पूर्ण रोल करायचं आणि नंतर मधून कापून घ्यायचं आणि चपाती भाजायची, म्हणजे लाटायची आणि भाजायची. खरंच खूप म्हणजे खूप छान लागत होती चपाती. तर शिवानी पण खुश झाली, म्हणलं जाऊ द्या <laughs> घरच्या घरी काहीतरी तिचं पण मन राखलं, एवढं काम केलं तसं तिला पण वाटलं काहीतरी दिलं करून म्हणून, तर तिचंच मन राखण्यासाठी केली होती चपाती. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा खूप छान आहे. म्हणजे इंग्लिश स्कूलला जर मुलं छोटे छोटे असेल तर त्यांना प्रत्येक वेळेस वेगवेगळं काहीतरी काहीतरी द्यावं लागतं, तर त्याच्यासाठी हा ऑप्शन खरंच छान आहे. तर समून तर काय आज सकाळी चपाती भाजी नेली होती, कारण आज सकाळी मी बेसन पिठाची आमटी केली होती आणि चपात्या केल्या त्या, तर तिला उशीर होतो त्यामुळे तीच घेऊन गेली. सकाळी जर केला असतं तर हेच समून डब्याला नेलं असतं, पण सकाळी मला काही करणं झालं नाही, काय तर भांडे काढायचे, त्यामुळे गडबडीने स्वयंपाक करून घेतला होता. तर ही चपातीचं ऑप्शन खरंच खूप छान आहे, तुम्ही पण नक्की करून बघा कशी लागते काय लागते. आणि टमाटे सॉस असला ना तर ते पण तुम्ही चपातीच्यामधून लावलं तरी चालतं. मी तेल चटणी लावली होती, तर त्या ठिकाणी तुम्ही टमाटे सॉस जरी लावलं असतं ना तरी पण चपाती अजून छान लागली असती, पण माझ्याकडं नव्हतं, संपलं होतं टमाटे सॉस, त्यासाठी मी तेल चटणीचा वापर केला आणि थोडीशी पिठी साखर टाकली. जेवढं बी काय टाकाल तेवढं आपल्या हातात असतं की स्वयंपाक कसा बनवायचा काय करायचं. तर जेवढं तुम्ही जास्त सामान टाकाल तेवढं छानच होणार आहे, का वाईट काहीच होणार नाही. तुम्हाला अजून थोडं काही ॲड करायचं असेल तर ते पण करू शकता ह्याच्यामध्ये, पण माझ्याकडं काही म्हणजे मला जेवढं योग्य वाटेल तेवढंच मी टाकलं होतं सामान ह्याच्यामध्ये. तर असं आता माझी चपाती वगैरे करून झालेली आहे. दोनच केल्या होत्या, तिला शिवानीला एक आणि मला एक, असं दोनच केल्या होत्या. तिने एक आणि मी एक, पण तुम्हाला दाखवताना एकच दाखवली, कारण एक दाखवली काय आणि दोन दाखवली काय, व्हिडिओ पण बराच मोठा झाला असता, त्यासाठी एकच दाखवली मी. पण आणि अजून एखादी जर पोळी दाखवली असती तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तरी पण आधीच मी बराच व्हिडिओ डिलीट मारू मारू डिलीट मारू मारू 10 मिनटाचा फक्त व्हिडिओ केलेला आहे, जास्त पण मोठा व्हिडिओ नको म्हणून. कारण हे जे safsafai चे भांडे वगैरे घासण्याचे जे व्हिडिओ आहेत ते गेल्या वर्षी मी बरेच व्हिडिओ टाकलेत, त्यामुळे ह्या वर्षी माझी टाकायची काही इच्छा नव्हती. आणि माझा दसरा वगैरे काढायला चालू आहे, त्यामुळे दुसरे तरी काय व्हिडिओ टाकावं. 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, शूट पण काही केलं नाही. पण व्हिडिओ जर मी नाही टाकले तर चॅनल बंद पडेल. आता तरी कुठं म्हणजे नवीन कार्ड वगैरे आणून व्हिडिओची सुरुवात केली बऱ्यापैकी. म्हणजे माझं जे काम, माझं मी म्हणत होते ना की तुम्हाला माझं काम काही व्यवस्थित चालत नाही आहे, चालत नाही आहे म्हणून काहीतरी प्रॉब्लेम झाला होता माझ्या यूट्यूब चॅनलचा, तर ते आता व्यवस्थित केले. आणि आता जर मी व्हिडिओ नाही टाकले तर अजून चॅनल बंद पडेल.
त्यासाठी हे जे जे बी काय व्हिडिओ शूट केला आहे ते सगळा शिवानीने शूट केला होता. तर आता आमचे जेवण वगैरे सगळे झालेत आणि आता चालू आहे रॅक safsafai करायला. आणि दसरा काढायचं म्हणजे म्हणजे एक एक जर स्टेप बाय स्टेप जर सगळं काम करत गेलं तर सोपं जातं. सगळं जर एकखट्ट्यात जर काढायचं म्हणलं ना तर होत नाही. तर मी अगोदर पूर्ण जे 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 बी काय स्टीलचे भांडे, डबे वगैरे आहेत ते सगळे बाहेर नेऊन ठेवले. आणि नंतर आणि खिडक्यांना पावसामुळे इतक्या घाण झालत्या ना, तर पाठीमागली जी बाजू आहे तर हे व्यवस्थित म्हणजे पुसता पण नाही येत आणि काहीच करता येत नाही. मग आता आपण लाकडाला कपडा बांधून पण करू शकतो, पण लाकडाला कपडा बांधून सुद्धा एवढं व्यवस्थित येत नाही, कारण आमच्या बाहेरल्या जे जाळ्या आहेत ना तर त्यात हात पण जात नाही, एवढे छोटे छोटे भाग झालेले ते म्हणजे कप्पे. त्यामुळे तरी पण मी कसं तरी मला जरा अर्धा पाऊण तास लागला खिडक्यांचे काच पुसायला, कारण आतली जी बाजू आहे ते फास्ट झाली, पण बाहेरच्या बाजूला बराच टाईम लागला मला. पण तरी पण निघाले व्यवस्थित, मला जशा पाहिजे होत्या तशा छान निघाल्यात. तर तुमच्यात पण तसे जर बाहेरची छोटी जाळी असेल तर तुम्ही एखादा कपडा लाकडाला बांधून साफ करू शकता आपला खिडकीचा जो काच आहे तो. तर आता इथे भांडे जे आहेत ना, बाहेर पाऊस चालू होता, कंटिन्यू पाऊस येत होता. रॅक पण व्यवस्थित म्हणजे वाळला नाही तोपर्यंतच घरात आणावं लागला. भांडे घासून ठेवले की लगेच पाऊस चालू झाला, त्यामुळे सगळे भांडे घरात आणावे लागले. इतकी आमची फजिती झाली ना भांड्याच्या टायमाला, खूप फजिती झाली. तर तिथं डब्बे डुब्बे आमचे भरायला चालू आहेत. तर मन्याचा जो खाऊ आहे ना तो जर्मनच्याच डब्यात होता, तर त्याला वाटलं की ह्या डब्यातच आहे म्हणून तो आम्हाला डब्बे पण व्यवस्थित एक म्हणजे भरू देत नव्हता, मध्ये मध्ये करत होता. त्यामुळे त्याचा खाऊ त्याला म्हणलं की चला देऊन टाकू. आणि आजच्या दिवशी ना आम्ही स्टीलचा रॅक आणि पूर्ण जर्मनचे डबे, स्टीलचे डबे सगळे घासून घेतले आणि रॅक काय बाहेर काढला नाही लोखंडाचा, कारण गेल्या वर्षीच कलर वगैरे देऊन घरात ठेवला होता बांधून व्यवस्थित. आता जर काढला असता तर मग ठेवायला अजून प्रॉब्लेम आला असता, त्यामुळे आम्ही रॅक नाही काढला. घरातल्या घरातच मी रॅक धुवून टाकला. तर रॅक सारखं धुण्यात येत होता, त्यामुळे एवढा काही घाण नव्हता, पण धुला तसंच घरामध्ये. तर आता झाली दुपारचा टाईम आणि आज सगळं काम झाल्याच्या नंतर दुपारचं आंघोळ करून घेतली आणि चहा केला. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज दिवस माझा कामातच गेला. तुम्ही तर पाहिलंच की आज दसरा काढला होता. तर सगळं झालं. मग आत्ता आंघोळ झालेली आहे, म्हणजे आता जस्टच आंघोळ केली मी. तर बराच टाईम झाला, 3 वाजता आंघोळ केली होती. आता माझा आवाज तुम्हाला येतो का नाही जास्त मोठा, कारण पाऊस चालू आहे बाहेर. आज पावसानं पण खूप फजिती झाली. थोडं काढलं, थोडं मध्ये नेलं, थोडं काढलं, थोडं मध्ये नेलं. तुम्ही तर पाहिलंच की भांडे सगळे घरातच आम्ही वाळायला ठेवले होते. अजून पण भांडे इथेच आहेत. तर आता अंधार आहे, अजून भांडे वाळलेले नाही आहेत, अंधार असल्यामुळे थोडे भांडे आहेत तिथंच अजून. तर मला 4-5 दिवस, आज कमी 5 दिवस झाला असेल मी व्हिडिओ केला नाही, त्यासाठी सॉरी. मला एक जणांची कमेंट येते खूप की व्हिडिओ का येत नाही तुमचे म्हणून.
आता बघू तुम्हाला आवाज येतो का नाही. इथला आवाज येत असला तर ते पडला फोटो खाली, फोटो पडला खाली. तर आज बघू जमला तर एडिट करेल मी आणि टाकेल व्हिडिओ. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.